याकरता मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र विशेषतः जळगाव जिल्हा अशा संयुक्त मोहिमा सुद्धा आपण घेतल्या आहेत त्यात अनेक हत्यारे रिकवर करण्यात आले आहेत दुर्दैवाने ज्या ठिकाणी ही अशी शस्त्र बनली जातात असं समजतं तिथली भौगोलिक परिस्थिती आणि ह्यामुळे काही अडचणी येतात परंतु आपला नियमितपणे कारवाई सुरू आहे आणि आपण आकडेवारी पाहिलं तर जास्तीत जास्त कारवाई आपल्या जळगाव जिल्ह्यातून ह्या वर्षी झाली आहेत आणि मध्य प्रदेश वरिष्ठ अधिकारी आणि आमचा समन्वय आणि संपर्क असतो आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत यापुढे मुख्यमंत्री जळगाव जिल्ह्याचा तृतीय क्रमांक आलेला आहे आणखी काय सुद्धा आपल्या डोक्यात काही संकल्पना आहेत यामध्ये आपण काही नवीन ऍप्स पण डेव्हलप करत आहोत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी आणि त्यांचे दोन्ही अडिशनल एस कविता कवि कवितानी आवश्यकता आणि काय नवीन ऍप्स आपण सुरू करून त्याप्रमाणे पोलिसिंग ही अजून कशी सुसूत्रबद्धता केली जाईल आणि त्याला टेक्नॉलॉजीचा वापर कसा करून त्याला आणखीन चांगलं करता येईल याबाबत काही प्रयत्न सुरू आहेत आणि आपल्या काही दिवसात दिसतील याबाबत नवीन काही सुधारणा नवीन काही योजना आपल्या निश्चितच दिसतील आणि त्याचा निश्चितच पोलिसिंगसाठी आणि नागरिकांना सुलभ त्यासाठी निश्चितच त्याचा फायदा होईल आढावा बैठक घेतली जर महा विजिक अपेक्षित असत त्या अनुषंगाने मी आज जळगाव जिल्ह्याच्या भेटीवर आलो होतो सर्व अधिकाऱ्यांची पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी एस डी पी ओझ इतर अधिकारी आम्ही बैठक घेतली गुन्ह्याचा आढावा काय काय काम केले प्रलंबित गुन्हे याबाबतचा आढावा घेतलाय आणि आगामी पावसाळा सध्याचं जे काय सीमा प्रश्न सीमा भागावर तणावाच्या अनुषंगाने काही सूचना आणि आगामी पावसाळा आणि आगामी सण तसेच भविष्यात येणाऱ्या निवडणुकी अनुषंगाने आढावा घेऊन सूचना दिलेल्या आहेत गुन्हा दाखल केला आहे त्या अंमलदारावर कारवाई पण केली आहे त्यात ते पैसे रिकवर केलेले आहेत आणि त्याला जे काही नियमाप्रमाणे कारवाई होईल शंभर टक्के केली जाईल बंदीच वारं सुरू आहे कोणत्या मधल्या आपण म्हणतो त्या होतील ज्या नियमाप्रमाणे आहेत त्या होतील आता या आणि पुढच्या महिन्याच्या सुरुवातीपासून होणं अपेक्षित आहे ज्या नियमाप्रमाणे होतील त्या मात्र यामध्ये अनेक मंत्री किंवा आमदारांची पत्र जास्त पोलीस खातं हे शिस्तप्रिय खातं आहे आणि सर्वांनी पोलीस खात्याचा डिसिप्लिन प्रमाण वागणं अपेक्षित आहे याबाबत कुणी कसुराई करणार नाही याबाबत सर्वांना सूचना दिल्या आहेत आणि ज्यांच्या काही कसूर झाला असेल त्यांचं त्या त्या प्रमाणात त्यांच्यावर कारवाई केली जाईल ऑलरेडी पोलीस अधीक्षक याबाबतीत कारवाई करत आहेत अशा प्रकारे कुठल्याही कसोरीची गैर केली जाणार त्याबद्दल सर्वांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत आरोपीच्या शोधाचा प्रयत्न चालू आहे तो आरोपी शंभर टक्के मिळेल आणि त्याची प्राथमिक चौकशी पण त्याची सुरू आहे त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर कारवाई अगदी निलंबनाची कारवाई केली आणि चौकशी जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाईल மங்கேஷ சவாணி